नमस्कार. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग वृद्ध निराधारांना न्याय हक्क मिळावा आणि आपल्या राज्याच्या बाजूस असलेल्या आंध्र प्रदेशच्या धर्तीवर दिव्यांग वृद्ध निराधारांना दरमहा सहा हजार रुपये वेतन देण्यात यावे, मानधनात वाढ करावी. दिव्यांगाच्या अनेक सवलतीसाठी शासन प्रशासनाकडे अनेक वेळा ज्या दिव्यांगांना चालता येत नाही, ज्या दिव्यांगांना बोलता येत नाही, ज्या दिव्यांगांना ऐकू येत नाही, असे दिव्यांग बांधव मोर्चे, आंदोलनं, धरणे करून या कुंभकर्ण शासन प्रशासनाला जागं करीत असताना सुद्धा दिव्यांगाचे कैवारी म्हणणारे, मताच्या मतासाठी दिव्यांगाचे कैवारी म्हणणारे, पण ज्यावेळेस दिव्यांगांनी मतदान केल्यानंतर सत्तेत गेल्यानंतर या उपेक्षित समाजाला, ज्यांना दिव्यांगांना कोणाचाही आधार नसताना दुसऱ्याच्या वर अवलंबून असणाऱ्या या घटक समाजाला शासन प्रशासन ढुकूनही पाहत नसल्यामुळे आता अधिवेशन चालू असताना अर्थसंकल्पना अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये दिव्यांग बांधवासाठी कोणत्याही अर्थसंकल्पामध्ये बजेटमध्ये तरतूद केलेली नाही. दिव्यांग वृद्ध निराधारांच्या संघटनेला अनेक वेळा शासन आश्वासन दिलं जाते, पण त्या आश्वासनाची पूर्तता केली जात नाही. ज्या दिव्यांग वृद्ध निराधारांना दरमहा मिळणाऱ्या अनुदानामध्ये दीड हजारामध्ये अनुदान मिळते, तर दररोज पन्नास रुपयामध्ये माझा दिव्यांग वृद्ध निराधार दोन वेळचं जेवण आणि दोन वेळचा चहा तरी मिळेल काय, याचा शासन प्रशासन गांभीर्याने का विचार करीत नाही? ज्या लोकप्रतिनिधी सत्तेमध्ये गेल्यानंतर त्या आमदारांना पा दोन लाख शहाऐंशी हजारापासून अडीच लाख रुपये मानधन मिळते, पण त्या मानधनामध्ये जर आमदाराचं भागत नसल्यामुळे त्यांना अनेक उद्योग करावं लागते. पण ह्या दिव्यांग वृद्ध निराधारांना दीड हजारामध्ये कसे जगत असतील, असा हा मानवी दृष्टिकोनातून विचार लोकप्रतिनिधी का करत नसतील? आणि ह्या दिव्यांग वृद्ध निराधारांना चालता येत नसताना, दिसताना सुद्धा, दिसत नसताना सुद्धा पडत झडत आंदोलन करीत असताना शासन प्रशासन दिव्यांगाचे कैवारी म्हणताना, मताचे शिक्के घेताना दिव्यांगांना त्रास होऊ नये म्हणून दिव्यांगासाठी मतदान केंद्र त्यांच्या घरी नेऊन मतदान घेऊन त्या सत्तेमध्ये गेलेल्या लोकप्रतिनिधींना दिव्यांग वृद्ध निराधाराची कशी काय आठवण येत नाही?
दिव्यांगाची टक्केवा दिव्यांगाचा दिव्यांगाच्या मतामुळे काहीतरी टक्केवारी वाढवेल आणि मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून शासन प्रशासन अनेक युक्त्या केल्या जातात. पण या दिव्यांग वृद्ध निराधारांना जर गोरगरीब उपेक्षित समाजाला जर न्याय हक्क मिळत नसेल तर हे दिव्यांग बांधव आपल्याला काही हक्क मिळत नसल्यामुळे मतदान न करता घरी बसतात. त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढेल काय? आणि मतदानाची टक्केवारी वाढावे म्हणून ज्या गरज नसताना अशा काही लोकांना अनेक सवलतीचा पाऊस पाडला जातो. पण ज्या दिव्यांगांना चालता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, अशा दिव्यांगांना बस प्रवासामध्ये शंभर टक्के सवलत मिळावी म्हणून अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा त्यांना बसच्या साध्या तिकिटामध्ये सुद्धा शंभर टक्केची सवलती लागू का होत नाही? पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्धांना पन्ना न मागता त्यांना दिलं, त्याबद्दल सरकारचे आम्ही अभिनंदन करतोय. पण दिव्यांग बांधवासाठी आम्ही अमुक करू तमुक करू, या देशामध्ये स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय स्थापन करण्यात आलं. पण या दिव्यांग मंत्रालय स्थापन कोण कोण्याही जिल्ह्यामध्ये एकाही दिव्यांगाचे प्रश्न सुटण्यासाठी मंत्रालयाची हालचाली झालेली नाही. आणि अधिवेशनामध्ये दिव्यांग संघटनेच्या वतीने दिलेले आमदारांना लक्षवेधी सूचनेमध्ये प्रश्न मांडण्याची विनंती केली असता एकही आमदार दिव्यांगाच्या बाजूनी बोलत नाही. आणि जो बोलतो तो आमचा आमदार दिव्यांगाचे दैवत बच्चूभाऊ कडू यांनी सतत दिव्यांगाच्या बाबतीत संघर्ष करतोय आणि अधिवेशनामध्ये अनेक अनेक प्रश्नासाठी मांडणी करतोय, पण त्यांना साधं सुद्धा पाठिंबा आमदार देऊ शकत नाही. मग दिव्यांगाचे कैवारी तुम्ही कशामुळे दिव्यांगाला काय न्याय देऊ शकता? अरे तुम्ही उपेक्षित समाजाला, उपेक्षित मायबाप सरकार, या उपेक्षित समाजाला खऱ्या ईश्वररूपी दिव्यांगांना जर तुम्ही सेवा करू शकत नसाल आणि या दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना जर अर्धपोटी उपाशी मरून त्यांच्या आत्मा अर्धपोटी जर राहत असेल तर या
झालं.
नाही काय राहिलं थोडंसं माय बंद पडले.
इतका वेळ काय ऐकत कोण बसते हो तितकं तुमचं लई शॉर्टकट झलक पाठवायची आहेत आता बातम्या. लय लांब केवढं वाचतायला कोणाला टाईम आहे. एवढं छान बघ दिसते तर बघ ना आता कोणी. बघते.